नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला बॅच नंबर त्रेचाळीसमधला हा सहाशे पक्षी आहे, पाचशे सदुसष्ट पक्षी मित्रांनो. अं, तर याच्यामध्ये आज पाचवा दिवस आहे आणि दोन पक्ष्यांची मर झाली पाच दिवसात. पक्षी एकदम टॉप क्वालिटीचा आहे कावेरी पक्षी. आपण संपूर्ण मादी टाकलेली आहे मित्रांनो. ही पाचशे सदुसष्ट मादी, त्याच्यापैकी एक पन्नास ते साठ नर आहे मित्रांनो, बाकीची मादी संपूर्ण. तर मित्रांनो, आज अँटीबायोटिकचा आपला तिसरा दिवस आहे आणि पहिले दोन दिवस गुळपाणी, म्हणजे असे पाच दिवस झालेत. आणि उद्या प्लेन पाणी आहे, म्हणजे उद्या फक्त फ-, खाद्य आणि पाणी, अ, द्यायचं आहे. आणि परवा दिवशी लासोटा आहे मित्रांनो आपला, एका डोळ्यातून एक टिपका, एक थेंब लासोटा. तर मित्रांनो, अ, पाहू शकता तुम्ही पक्षी एकदम, अ, टकाटक आहे आणि एकदम निरोगी आहे मित्रांनो. पक्षी येतानाच आपल्याला एकदम छान आला आहे, तीस ग्रॅमच्या, अ, आसपास, आणि पाहू शकता एकदम फ्रेश आणि चंचल आहे. तर मित्रांनो, अ, रविवारी आपलं लासोटा आहे लसीकरण, आणि आत्ता पक्ष्यांचं पन्नास साठ पासष्ट ग्रॅमच्या आसपास वजन आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि कमेंट करा मित्रांनो कसा आहे पक्षी. तर मित्रांनो, आपण एकवीस दिवसानंतर याची विक्री करतो आणि मग कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आपल्याकडे एकदम खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीची कावेरी पक्षी मिळतो. या-, याच्या आधीची बॅच नंबर बेचाळीसावी आपण, अ, त्यातला अकराशे पक्षी तर तेराशे मादी टाकले होते आपण. त्यातले बा अकराशे पक्षी म्हणजे हजार मादी आणि शंभर नर असा हजार एक अकराशे पक्षी आपण, अ, एका कस्टमरला दिला मित्रांनो. आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल होता तो पण. तर चला मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल, कोणाला आवड असेल, छंद असेल, कोणाला कुक्कुटपालनाचे अंड्यासाठी करायचं असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. अ, आपल्याला सगळं मार्गदर्शन केलं जाईल आणि आपल्याकडे एकदम खात्रीशीर सर्व लसीकरण झालेले पक्षी भेटतात मित्रांनो. चला मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.